मुंबईहून नांदेडकडे जाणाऱ्या एक्सप्रेस ट्रेनमधील एका डॉक्टर दाम्पत्यावर झालेल्या धक्कादायक हल्ल्याने रेल्वेच्या सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलंय. ही घटना घडली आहे चार जून रोजी पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांनी भांडूप आणि कांजूरमार्ग रेल्वे स्थानकादरम्यान. चालत्या ट्रेनमध्ये चौवेचाळीस वर्षीय महिला डॉक्टर दीपाली यांची पर्स हिसकावण्याचा प्रयत्न करण्यात आला. पर्स वाचवताना त्या चालत्या ट्रेनमधून खाली पडल्या. त्यांच्या मदतीला त्यांचे पती डॉक्टर योगेशही धावले. मात्र या प्रयत्नात योगेश यांचा तोल गेला आणि तेही पडले. यात त्यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली. हे दाम्पत्य आपल्या अल्पवयीन मुलीसोबत प्रवास करत होतं आणि या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण कुटुंब हादरून गेलं. घटनेला वीस दिवस उलटून गेले तरी अद्याप आरोपी फरार आहे. आता जी आर पीने या प्रकरणात संशयित असलेल्या दोन वेगवेगळ्या व्यक्तींची रेखाचित्र जारी केली आहेत. या दोघांपैकी कोणी कुठे दिसल्यास नागरिकांनी तात्काळ जी आर पी कुर्ला किंवा जी आर पी कंट्रोल रूमशी संपर्क साधावा असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी यादव यांनी केलंय.
चार जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता एल टी डीवरून नांदेड स्पेशल गाडी रवाना झाली होती. त्या गाडीमध्ये एस फोर बोगीमध्ये एक दाम्पत्य प्रवास करत होतं. त्यांची जी पर्स आहे खांद्याला अडकवली, ती पर्स एका जबरी चोराने जबरी चोरी करत असताना, खेचत असताना त्या गाडीतून खाली पडल्या होत्या आणि त्यांच्यासोबत त्याची खाती पती खाली पडून त्यांचा हात त्या गा अपघातामध्ये गमावला होता त्यांनी. त्या केसमध्ये आम्ही त्या डब्यात प्रवास करणारे इतर प्रवाशांच्याशी चौकशी केली. आता दोन आम्हाला I witness जे प्र चोर बघितल्याबद्दल सांगत होते, त्यांच्या वर्णनावरून आपण त्यांच्याकडून एक स्केच काढून घेतलेलं आहे आरोपीचं, जे पाहिजे आरोपी आहे या गुन्ह्यातील चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस सी आर नंबर. तर त्या आरोपीचं स्केच आता आम्ही इथे डिस्प्ले करतो आहे. या वर्णनाचा आरोपी जर आपल्याला कुठे दिसला असेल किंवा आपल्याला माहीत असेल तर त्याबद्दल जी आर पी कुर्ला आणि जी आर पी कंट्रोल room यांना आपण माहिती देऊ शकता, जेणेकरून तो आरोपीपर्यंत पोहोचण्यास आम्हाला मदत होईल.
ब्युरो न्यूज, Shaharmumbai.